श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नुकताच सुरू झालेल्या श्रावण महिन्यात स्त्रियांनी कोणत्या गोष्टी ह्या करायला हव्यात, अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या महिलांनी आवर्जून करायला हव्यात, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्रावण महिना हा भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात आपण जर काही गोष्टी केल्या तर आपल्याला भगवान शिव व माता पार्वती यांचे आशीर्वाद मिळतात आणि आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होतात, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. यामुळेच आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. तर ह्या कोणत्या गोष्टी आहेत हे मी सांगणार आहे, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे श्रावण महिन्यात शिवलिंगाची रोज पूजा करा. रोज शिवलिंगावरती जलाभिषेक करा. तुम्हाला जर दररोज अभिषेक करणे शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी नक्की पाण्याचा अभिषेक करावा. तसेच तुम्ही पंचामृताचा सुद्धा अभिषेक करू शकता. दही, मध, तूप, मोहरीचे तेल तर याचा सुद्धा अभिषेक करू शकता. स्त्रियांनी श्रावण महिन्यात शिवामूठ व्रत करावे. तसेच पशुपती व्रत सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर इतर कुठल्याच गोष्टी शक्य नसतील तर तांब्याभर पाणी, एक बेलपत्र आणि शिवामूठ तर हे शिवपिंडीवर अर्पण करावे. सौभाग्यवती तसेच कुमारिकासुद्धा या गोष्टी करू शकतात. शिवांची पूजाही करू शकतात. शिवामूठ ही का वाहिली जाते तर प्राचीन कथा आणि पुराणानुसार असे मानले जाते की श्रावण महिना जो आहे तर तो भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. या काळात जर आपण शिवशंकर व माता पार्वती यांची पूजा केली तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तसेच याच महिन्यात माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी कठोर उपासना केली होती आणि यामुळेच महिला आणि कुमारिका शंकरांची विशेष अशी पूजा करतात. कुमारिकांना चांगला पती मिळावा आणि विवाहितेला तिच्या आयुष्यात सौख्य मिळावे म्हणून शंकरांची पूजाही केली जाते. तसेच शिवामुठी अर्पण केली जाते. एखादी मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा त्या घरात तिला त्रास होतो आणि हा त्रास होऊ नये तर तिला सासरी प्रेम व आदर मिळावा यासाठी शिवामूठ व्रत हे नवविवाहितेसाठी खूप फलदायी असते. त्यामुळे ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे तर त्यांनी शिवामूठ व्रत हे 5 वर्ष करावे. जरी तुम्हाला हे व्रत करणे शक्य नसेल तरी किमान शिवपिंडीवर प्रत्येक सोमवारी शिवामूठ ही अर्पण करावी.
त्याप्रमाणेच आपल्याला अजून काय करायचं आहे तर तुम्ही पशुपती व्रत हे सुद्धा करू शकता. भगवान शिवांच्या आवडत्या व्रतापैकी एक हे पशुपती व्रत आहे. शास्त्रानुसार ह्या व्रताचे पालन केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात आणि प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. 100% पशुपती व्रताचे लाभ हे आहेत, त्यामुळे पशुपती व्रतसुद्धा तुम्ही करू शकता. शिवामूठ व्रत कसे करावे तसेच पशुपती व्रत कसे करावे याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. यानंतर आहे ते म्हणजे नागपंचमीचा भावाचा जो उपवास आहे तर तो उपवास हा प्रत्येक स्त्रीने करायला हवा. नागपंचमीच्या दिवशी नागांची विशेष रूपाने पूजा केली जाते, यामुळे नागदेवतेचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होतात आणि मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू आणि कालसर्प दोष तर यांच्या वाईट प्रभावापासून आपल्याला मुक्ती देते. त्यामुळे स्त्रियांनी नागपंचमीची पूजा ही नक्की करावी. यावर्षीची जी नागपंचमी आहे तर ती 21 ऑगस्टला आहे आणि श्रावणाचा पहिला सोमवारसुद्धा याच दिवशी आहे. तसेच नागपंचमीचा भावाचा उपवास तर हा सुद्धा करायला हवा. हा उपवास का केला जातो तर आपल्या भावाची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, आपल्या भावाला सर्व संकटातून मुक्ती मिळावी, त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखे ही दूर व्हावीत, त्याच्यावरती शिवांची कृपा राहावी. तर या गोष्टीसाठी प्रत्येक बहिणीने हा भावाचा उपवास हा करायचा असतो. हा उपवास जो आहे तर तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो, म्हणजे यावर्षी हा उपवास 20 तारखेला आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, म्हणजे 21 तारखेला नागपंचमी आहे तर आपल्याला त्या दिवशी हा उपवास हा सोडायचा आहे. तसेच यावर्षी श्रावणाचा पहिला जो सोमवार आहे तो आणि नागपंचमी ही एका दिवशी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही जर हे दोन्हीही उपवास करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे दोन्ही उपवास घडण्यासाठी तुम्हाला नागपंचमीचा जो उपवास आहे तो तुम्हाला सोमवारी 12 नंतर सोडायचा आहे आणि कोणताही उपवास जेव्हा आपण दुपारी 12 नंतर सोडतो आणि रात्री तुम्हाला जेवायचं नाही, तर दुपारी 12 नंतर उपवास सोडल्यानंतर रात्री आपण जर जेवण केलं नाही तर आपल्याला त्या दिवसाचा सुद्धा उपवास घडतो. तुम्ही चहा वगैरे घेऊ शकता, परंतु तुम्ही जर हे दोन्हीसुद्धा उपवास करणार असाल तर तुम्ही नागपंचमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे श्रावणातल्या सोमवारी 12 नंतर सोडा. त्यामुळे तुमचा सोमवारचा जो उपवास आहे तर तो सुद्धा 12 नंतर सुटेल आणि रात्री मात्र तुम्ही जेवू नका, ज्यामुळे तुम्हाला सोमवारचा उपवास हा घडेल. तर अशा प्रकारे हा नागपंचमीचा उपवास तर हा सुद्धा प्रत्येक स्त्रीने हा करायलाच हवा.
यानंतर कोणती गोष्ट आहे जी श्रावणामध्ये करायला हवी, तर हातावरती मेहंदी काढा. श्रावण महिन्यात महिला व मुलींनी हातावरती मेहंदी काढावी. हातावर हिरवी मेहंदी काढल्यामुळे मनावर देखील हिरवळ पसरते आणि शरीराला देखील थंडावा मिळतो. भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील हातावर मेहंदी ही काढली जाते. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतीक आहे आणि जर बुध ग्रह शुभ असेल तर आपल्याला यश हे प्राप्त होते. तसेच श्रावणात मेहंदी काढल्यामुळे स्त्रीच्या सौंदर्यात भर तर पडतेच, परंतु यामुळे जोडीदार प्रगतीच्या मार्गावरती असतात, त्यामुळे आवर्जून मेहंदी काढा. नागपंचमीच्या वेळेलाच हातावरती मेहंदी ही काढली जाते, जिला आपण भावाची मेहंदी असं म्हणतो. तर तुम्ही नागपंचमीला काढा आणि जर काही कारणाने तुम्हाला त्यावेळेला शक्य नसेल तर मग तुम्ही श्रावणात कधीही एका दिवशी एकदा तरी पण नक्की मेहंदी काढा. तसेच अजून कोणती गोष्ट आहे तर श्रावण महिन्यात एकदा तरी हिरवी साडी नेसा. भगवान शंकरांच्या आवडत्या श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ असते. सृष्टीवरील प्रेम व आदर दर्शवण्यासाठी आपण हिरवी साडी नेसतो. हिरवा रंग हे प्रेम व आनंदाचे प्रतीक आहे. निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेले आहे आणि म्हणूनच महिला हिरवी साडी नेसून सृष्टीचे आभार मानतात. तसेच श्रावण महिन्यात हिरव्या रंगाची साडी नेसल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते, आपल्याला निसर्गदेवतेचा आशीर्वाद मिळतो, तर अशी सुद्धा मान्यता आहे. त्यानंतरची कोणती गोष्ट आहे जी करायची आहे, तर तुम्हाला श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जरा आणि जिवंतिका पूजन हे करायचं आहे, ज्याला आपण जिवतीची पूजा म्हणतो. आणि ही पूजा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, तसेच मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं तर यासाठी केली जाते. याचं एक चित्र आपल्याला बाजारामध्ये मिळतं, एक कागद मिळतो, तर तो आणायचा असतो आणि त्याची पूजा ही साध्या आणि सोप्या पद्धतीने करायची असते. ही पूजा कशी करायची याचा सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती आहे. आणि एक श्रावणातला म्हणजे शुक्रवार हा होऊन गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही जर पूजा केली नसेल तर इथून पुढे जे शुक्रवार येतील तर त्या शुक्रवारी नक्की पूजा करा. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला श्रावणामध्ये करायचीच आहे, तर ती म्हणजे आपल्याला श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या ह्या भरायच्या आहेत. म्हणजे आपल्याला स्वतःलाच हिरव्या बांगड्या ह्या घालायच्या आहेत. बांगड्यांना 16 शृंगारांपैकी एक शृंगार मानले जाते. हातात बांगड्या घालण्यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे आणि ते म्हणजे बांगड्यांमुळे आपल्या हाताच्या ज्या नसा आहेत तर त्यावर दाब पडतो आणि रक्ताभिसरण हे सुरळीत होते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हातात काचेच्या बांगड्या ह्या श्रावणामध्ये घालायच्याच आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे बांगड्या घातल्यामुळे स्त्रीत्वाला द्विगुणित प्राप्त होतं. हातामध्ये बांगड्या घातल्या तर आपले सौंदर्य खुलते, परंतु आपल्याला त्याचे आरोग्यदायकसुद्धा फायदे आहेत. तसेच बांगड्या घालणे हे सौभाग्याचे लक्षणसुद्धा आहे. अलीकडे महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा दिसून येतो. महिलांना शक्ती देण्याचे काम हे बांगड्या करतात. तसेच हातामध्ये बळ व शक्ती प्रदान करणे हेच बांगड्यांचे महत्त्वाचे कार्य आहे. त्यामुळे आपण बांगड्या ह्या घालायच्या आहेत. बांगड्या भरल्यामुळे आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जासुद्धा मिळते. तसेच शरीराची जी ऊर्जा आहे तर ती खेळती राहते. आता ह्या ज्या बांगड्या आहेत तर त्या हिरव्या रंगाच्याच का घालायच्या आहेत आणि आपल्याला ह्या किती बांगड्या घालायच्या आहेत, तर तुम्ही कितीही घाला, तुम्हाला जेवढ्या आवडतील. अगदी तुम्ही दोन दोन जरी बांगड्या घातल्यात तरीसुद्धा चालेल, परंतु आवर्जून तुम्ही बांगड्या घाला. अगदी तुम्ही महिनाभर त्या बांगड्या हातात ठेवल्यात तरी चालेल, परंतु जर काही कारणाने तुम्ही जर वर्किंग वुमेन असाल आणि ते शक्य नाही आहे तुम्हाला रोज बांगड्या हातात ठेवणं, परंतु तुम्ही एक दिवस जो तुमचा सुट्टीचा दिवस आहे तर त्या दिवशी हातामध्ये नक्कीच तुम्ही हिरव्या बांगड्या ह्या घाला. तुम्हाला जर जास्त बांगड्या जर आवडत असतील तर तुम्ही जास्त बांगड्यासुद्धा घालू शकता, परंतु ह्या बांगड्या घालताना तुम्ही काचेच्याच बांगड्या घाला, कारण काचेच्या बांगड्या ह्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करतात आणि आपला चंद्रमा आणि शुक्र हा जर सुधरवायचा असेल तर आपल्याला काचेच्या बांगड्या ह्या हातामध्ये घालायलाच हव्यात. त्यामुळे तुम्ही काचेच्या बांगड्या ह्या हातामध्ये घाला. त्याचेसुद्धा काही नियम आहेत की बांगड्या भरताना आपला हात कधीही रिकामा नसावा, तर अगोदर हातामध्ये आपल्याला धागा बांधायचा आहे आणि त्यानंतर बांगड्या घालायच्या आहेत. तसेच एका हातामध्ये आपण 2 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये एक जास्त म्हणजे 3 बांगड्या घालायच्या आहेत. तर असे काही नियम आहेत, तर हे पाळायचे आहेत. आता या बांगड्या श्रावणामध्येच का घालायच्या आणि श्रावणामध्येच बांगड्या घालण्याला विशेष असे महत्त्व का आहे, तर श्रावण महिन्यात हिरवा रंगाला खूप असे महत्त्व आहे आणि निसर्गाचा हिरवळीचा महिना म्हणजे श्रावण महिना असतो. आपल्याला निसर्ग देवतेकडून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण ह्या बांगड्या घालायच्या आहेत, कारण हिरव्या बांगड्या हे सौभाग्याचे प्रतीक आहे. आणि आपण जेव्हा श्रावणामध्ये हिरवी साडी नेसतो, हिरव्या बांगड्या घालतो, तसेच आपण हातावरती हिरवी मेहंदी काढतो, तेव्हा आपल्याला आपलं सौभाग्य अखंड राहावं तर यासाठीचा जो आशीर्वाद आहे तर तो निसर्गाकडून मिळतो, निसर्ग देवतेकडून मिळतो आणि त्यामुळेच आपल्याला श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या ह्या घालायच्या आहेत. आता शेवटची गोष्ट आहे जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुम्ही जर अगोदर अधिक महिना होऊन गेलेला आहे आणि अधिक महिन्यामध्ये तुम्ही जर देवीची किंवा एका सुवासिनीची ओटी भरली नसेल तर श्रावणामध्ये ती तुम्ही नक्कीच भरू शकता. श्रावण महिन्यात जरी तुम्ही ओटी भरली तरीही चालेल, मग ती तुम्ही साडीने भरा किंवा खणा नारळाने जरी ओटी भरली तरी चालेल.
परंतु एका सुवासिनीला घरी बोलवा, तिला हळदी कुंकू लावा आणि तिची ओटी भरा. तसेच तिला गोडाचा काहीतरी प्रसाद द्या, गोडाचा शिरा वगैरे सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे किंवा जर उपवास असेल तर त्यावेळेला मग उपवासाचा पदार्थ जे असेल तर तो द्या. तुम्ही ही ओटी सोमवारी भरा, मंगळवारी भरा किंवा तुम्ही ही ओटी शुक्रवारी सुद्धा भरू शकता. परंतु जर तुम्ही अगोदर अधिक महिन्यामध्ये ओटी भरली नसेल, काही कारणाने जर तुम्हाला एका सौभाग्यवतीची ओटी भरणं जमलं नसेल तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये ती ओटी नक्कीच भरू शकता. तर अशा काही सोप्या गोष्टी आहेत, जर आपण या गोष्टी या श्रावण महिन्यामध्ये केल्या तर आपल्याला माता पार्वतींचा अखंड सौभाग्याचा जो आशीर्वाद आहे तर तो प्राप्त होतो आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते.
तर अशा प्रकारे आपल्याला श्रावणामध्ये सोमवारी शिवांची पूजा करणे, शिवांना जलाभिषेक करणे ही गोष्ट करायची आहे. तसेच आपल्याला नागपंचमीचा जो भावाचा उपवास आहे तर तो उपवास करायचा आहे, नागदेवतेची पूजा करायची आहे. आपल्या मुलांसाठी आपल्याला जीवतीची पूजासुद्धा प्रत्येक शुक्रवारी करायची आहे. त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या हातावरती मेहंदी काढायची आहे. तसेच आपल्याला एकदा तरी श्रावण महिन्यामध्ये एक दिवस वेळ काढून हिरवी साडी नेसायची आहे. तसेच आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या तर ह्यासुद्धा हातामध्ये घालायच्या आहेत आणि जमलं तर एका सुवासिनीचा मानपान करून तिची ओटीसुद्धा भरायची आहे. आणि जर सुवासिनीची ओटी भरणे शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही देवीच्या मंदिरातसुद्धा ही ओटी भरू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, त्याला दीर्घायुष्य मिळावं तर यासाठी या गोष्टी आवर्जून आपल्याला श्रावणाच्या महिन्यातच करायच्या आहेत.